नमस्कार, marathi sanskar या चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण हिंदू धर्मातील सोळा संस्कार आणि त्याची पद्धती जाणून घेत आहोत, त्याचे महत्त्व जाणून घेत आहोत. आज आपण संस्कार सोळावा अंत्येष्टी या संस्काराबद्दल पाहूयात. अंत्येष्टी हा हिंदू धर्मातील सोळा संस्कारापैकी सोळावा संस्कार आहे. माणसाच्या मृत्यूनंतर केले जाणारे दाहकर्म व श्राद्ध हे संस्कार हिंदू जीवनशैलीत प्रचलित आहेत. दिवंगताविषयी आस्था, प्रेम, सद्भावना व्यक्त करण्याचे माध्यम म्हणून दाहकर्म व श्राद्ध या विधींकडे पाहिले जाते. दहनप्रसंगी म्हटल्या जाणाऱ्या प्रार्थनेत मृत शरीराला स्वतःमध्ये सामावून घेण्याची विनंती अग्नीला केली आहे. ब्रह्मपुराणात असा उल्लेख सापडतो की जी व्यक्ती खोटे बोलत नाही, जी आस्तिक वृत्तीची आहे, जी देवपूजा पारायण, जी ब्राह्मणाचा सत्कार करते, ती जी कृतघ्नपणे वागत नाही, जी कोणाची ईर्ष्या करत नाही, अशा व्यक्तीला सुखावह मृत्यू येतो. भारतीय तत्त्वज्ञान असे मानते की मृत्यूच्या वेळी व्यक्तीच्या मनात जे विचार येतात त्यानुसार त्या व्यक्तीला पुढचा जन्म मिळतो. त्यामुळे परमेश्वर सन्निध असण्यासाठी अशा वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा असे सांगितले जाते. गीतेमध्ये श्रीकृष्णाने असे सांगितले आहे की जी व्यक्ती अंतकाळी माझे स्मरण करते ती मृत्यूनंतर माझ्यापाशी येते. दिवंगत व्यक्तीच्या शरीराचे दहन व्यवस्थितपणे व्हावे, ते तपाच्या योगाने अजिंक्य झाले, उच्च पदाला पोहोचले अशा थोर लोकांकडे दिवंगताने गमन करावे असेही अग्नीला सांगितले जाते. आपण मृत झालेल्या अचेतन शरीराला प्रेत असे सामान्यतः संबोधतो. एकेकाळी अंत्येष्टीत पाळल्या जाणाऱ्या काही जुन्या हिंदू प्रथा होत्या. अस्थिसंस्काराच्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी, सातव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी गोळा केली जातात आणि दहाव्या दिवशी आधी वाहत्या पाण्यात विसर्जित केली जातात. अंत्यसंस्कारानंतर तिसऱ्या दिवशी अस्थि गोळा करणे चांगले. अस्थीचे विसर्जन दहाव्या दिवसानंतर करायचे असेल तर तीर्थश्राद्धाच्या विधीनंतरच करावे. अंतिम विधी करण्यासाठी कर्त्याचे जन्मनक्षत्र, ग्रहण, योग, गुरु, शुक्र, अस्त इत्यादी पाळावे लागतात. वर्ज्यवार व वर्ज्य नक्षत्रे टाळून अस्थिसंचय करावा. पिंडदान. पिंडदान नवव्या दिवसापासून सुरू करतात. आजकाल पिंडदान जे पहिल्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत केले जाते किंवा दहाव्या दिवशी एकत्रित विधी म्हणून केले जातात. दहाव्या दिवशी हे शिवमंदिरात किंवा नदीच्या काठावर किंवा जवळच्या धर्मशाळेत किंवा स्मशानभूमीमध्ये असलेल्या देवतेच्या मंदिरात केले जातात. नंतर यथाकाल श्राद्धविधी करावा. धन्यवाद.